हॅलो पडलो साहेब, नमस्कार.
हॅलो. हां,
म्हणलं
नमस्कार.
म्हणलं आपले सीट चांगले आले पडलो साहेब,
हां,
पण आता विषय कसं माहिती का, उद्धव साहेबांना वाटतं त्यांच्यामुळे आलं, शरद पवार वाटतं त्यांच्यामुळे आलं. हॅलो,
जाऊ दे, तर कोणाला वाटलं तर त्यांच्यामुळे जास्त आले असेल त्यांचं.
नाही नाही पण सीट आली ना मनोज जरांगे पाटलामुळे आली, तर आपलं स्वीकार करतात साहेब.
जाऊ दे, काही आपलं टेन्शन नाही घ्यायचं, पण महाविकास आघाडी
नाही नाही तुम्हाला वाटतं पण जरांगे पाटलाचा हात एक नाही याच्यामध्ये.
काय नाही.
ज- आणि जरांगे पाटील ते मी स्वीकार साहेब आहे ना.
काय
उद्धव ते संजय राऊताचं भोगतो आमच्या दोनशे पंच्याऐंशी सीट येईन. अरे तुला येत नाही म्हणा, उद्धव साहेबांचं काही कर्तव्य नाही याच्यामध्ये. हॅलो, त्या तो ना संजय राऊत मराठा मोर्चाला मुक- मुक्का मोर्चा बोलला तो.
हम्म.
हॅलो,
जाऊ दे, त्या अशा लोकांची चर्चाच नाही करायची बेटा.
हा ते अंबादास दानवे लात मारली साहेब, ये ना याच्यामुळे पडले. बघा काँग्रेसचा काही विषय नाही बरं का साहेब. आणि नाना पटोलेंनी मोठं व्हावं आमची इच्छा आहे आता.
बरोबर. <laughs> चालेल चालेल.
ते खरं वा साहेब, खरं व्हा म्हणजे ना बघा तुम्ही बोलले असलं वाईट बोलले असेल जे पण पण कमी तुमच्या मराठा समाजाला विरोध नाही.
नाही नाही, आपला काही विरोध नाही.
आणि ते देवेंद्र आणि ते देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणा आता पुरणपोळीची दुकान लावा म्हणा, एखादी स्टॉल आहे ना नागपूरला. हॅलो,
जी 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 बरोबर.
त्यांना म्हणा म्हणा देवेंद्र फडणवीस साहेबांना एक पुरणपोळीचा स्टॉल लावा, लावा तूप खा पुरणपोळ्या आणि बस म्हणा आता, बस झालं म्हणा आता, घाण राजकारण चालणार नाही.
<laughs>
<laughs> काय होतं तुम्हाला वाटतं ना?
बरोबर.
आणि आपण जाऊ पुरणपोळ्या खायला तिथं सगळं. जरांगे पाटील पण जरांगे पाटील पण चला बाबा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजीनामा दिला आणि पुरणपोळी चालू झाली जरा जेवायला जरा.
आणि काय झालं, जरांगे पाटलाचा अपमानच केला ना या लोकांनी सर्व
म्हणून आणि जे पण जरांगे पाटलाचा बघा साहेब, तो माणूस निर्मळ बरं का, की कोणाचे पैसे घेत नाही काही नाही. आणि शरद पवार साहेब बी एवढे मोठे नाही, शरद पवार साहेब आपल्या बारामतीच्या बाहेर पण निघले नाही ते.
जात आहे.
हॅलो हॅलो, शरद पवार साहेबांना वाटलं सुप्रिया ताई पडती का मग तू, ते बाहेर निघले नाही.
हा हा
पण कसं माहिती का, मराठा फॅक्टरी इतकं चाललं म्हणून पडले ते आले निवडून. शरद पवार बघा मी तुम्हाला सांगतो, शरद पवार साहेबांचं योगदान नाही ना उद्धव ठाकरे साहेबांचं योगदान नाही, यांच्यामुळे सीट आली ते साहेब. लोक यांना वाटतं काय माहिती का की लोकांनी शिवसेनेला मतदान केलं, काहीच नाही हो, मतदान झाले जरांगे पाटलामुळं.
त्यांना आता
हं? हॅलो, हो नाही कोणाचं योगदान नाही याच्यामध्ये, फक्त जरांगे पाटील फॅक्टरी हो.
चालेल. जी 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 त्यांना आता काय सांगणार, तूही नाही समजू.